शुभ सकाळ, दंडवत प्रणाम सर्वांना. आज सकाळच्या बारी <laughs> प्रहारी व्हिडिओ काढायचा मुडा झाला, म्हटलं काढावा, परत पण वेळ भेटत नाहीये. तर सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत. दंडवत झाला देवपूजा करून माझी. आज उशीर झाला जरा स्वयंपाकाला लागायलाच, जरा बाहेरचा राडा वगैरे काढला, खूप झाला होता. ह्यांचे चालले धारा पाणी सकाळच्या पारी असते ना गावाकडं, चहा पाणी धारा पाणी <laughs> सगळं असते सकाळचं सकाळचं. हे बघा दूध आणलं त्यांनी, आणि इथं पोरांनी बघा खाऊ पण आणला एवढा मोठाची मोठा. थांबलेला फोटो काढते. खाऊ पण आणला एक मोठाचे मोठा, बटराचा पुडा आणला. ह्यांच्या चालल्या धारा, म्हटलं पटकन आपलं स्वयंपाक आवरावा. भांडे वगैरे घासली, बाहेरचं सगळं आवरलं. दाखवते वातावरण किती सुंदर झालंय. काय झालंय माहिती का, आबाळ आलंय, आबाळ आलंय. हे बघा किती भारी सगळं स्वच्छता केली. आणि नंतर म्हटलं मग स्वयंपाकाला लागावं. सकाळचं वातावरण. इकडं पोरांचं बघा काय चाललंय. फटाकडा टाकलं का काय चुलीत?
टाकलं अगं.
ह्यांच्या झाल्या आंघोळ्या बिंगोळ्या, चाललाय खेळ सकाळच्या बारी आंघोळ्या करून. हे बघा आत्याबाईंचं पाणी तापतंय आमच्या सगळ्यांच्या.
अगं मम्मी, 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 आम्ही ते उभा फटाकडे टाकलेला. फट फट.
चुलीत नका टाकू, कर चालू उद्योग काहीतरी. आत्याबाईंची तेवढी राहिली आंघोळ. गायींचं वगैरे सगळं आवरलं, दिसतंय का? इकडं सगळा पसारा पडला, तर सगळं स्वच्छ झालं. हे बघा खूप ऊस आणला होता ना रात्री गुरांना, त्याच्यामुळे लय राडा झाला होता. तर म्हणलं काढा सगळा चगाळण हे पडलं होतं. गायींचं सगळं आवरलं, सगळं मस्तपैकी सकाळचं वातावरण झाले. आता मस्तपैकी स्वयंपाक करायचा, जेवायचं, कपडे धुणे भांडे करायचे आणि परत रानात हलायचं. ह्यांचं चालले धारा पाणी करून, दादा दूध घालून येतील. दूध घालायचं झालं की मग हे पण चालले रानातच. मेरा किचन. <laughs> चला लागते स्वयंपाकाला. तुमचं काय चाललंय काही नाही नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आणि माझी शेतातली कामं चालल्यामुळं मला व्हिडिओ काढायला होत नाहीये. आता थोडेसे आता आटपत आले तर बरं का. आता एक फक्त काय राहिले, लसूण गोट लावायचं राहिलेत आणि कांदा लावायचा राहिलाय. मग झालं शेतातलं काम. नंतर मग निवांतच झालं. मग बघू मम्मीच्या इकडे जायचं म्हणते. लग्न वगैरे झाल्यानंतर भावाचं लग्न आहे, त्याचं लग्न वगैरे झाल्यानंतर काय जातं म्हणलं ऑपरेशन करून टाका त्याच्यामुळं. तर सगळं तुमच्याशी शेअर केलं. आणि आता गुलाबजामुन रात्री केले होते मी, हे बघा. पोरगी सकाळ सारखं सकाळपासून लावले, मम्मी गुलाबजामुन दे, गुलाबजामुन दे. म्हणलं थांब, मला आंघोळ करू दे, सगळं स्वच्छता करू दे, त्याच्या मग छान दिसतं ना, जरा भारी वाटतं. किती छान वाटतंय बघा सकाळचं वातावरण आहे आणि एकदम फ्रेश फ्रेश पण वाटतंय ना. त्याच्यामुळे म्हणलं काढून घ्यावं. एकतर दिवसभर होतच नाही आहे कामाच्या ह्याच्या राड्यात आणि आत्ता स्वयंपाकाला लागायचं आहे मला. तर आता बंद करते व्हिडिओ. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, सकाळचं वातावरण गावाकडलं कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आप्पा तर शेतात गेले, पण कोणाचे तरी ते शेतात नाही गेले वाटतं, मशीन घेऊन गेले तर कोणाची तरी मका करायची आहे तर गेलेत. म्हटलं काहीतरी भाजीला करावं. रात्री बाजार झाला मस्तपैकी, भाजीपाल्याला पण सगळ्याला लाईट गेली, भाजीपाल्याला पण आले सगळं सामान मस्तपैकी. तर म्हटलं काहीतरी भाजी बिजी करावी, वांग्याची भाजी करते, मसाला वांग करते. तर चला, तुम्ही कोणकोणती भाजी गेली, काय काय चाललं आहे तुमचं सकाळचं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचं काय नियोजन आहे तुमचं पण सांगा. आम्ही पण आमचं नियोजन टाकतच जाऊ याच्यावरती शॉर्टमध्ये. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. Good morning.